लासलगाव शिक्षण सहाय्यक मंडळ संचलित I S O नामांकित जिजामाता प्राथमिक शाळेत दफ्तर मुक्त शनिवार अंतर्गत बैलपोळा चित्र रंगभरण स्पर्धा उत्साहात संपन्न झाली. शालेय विद्यार्थ्यांना शाळेच्या वतीने पेपरवर बैलांचे चित्र काढून त्याच्या झेरॉक्स प्रती देण्यात आल्या होत्या. इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी उपक्रमात सहभाग घेतला. रंगसंगती व रंगछटांची माहिती मुलांना देण्यात आली. श्रावण महिन्यात येणाऱ्या बैलपोळ्याच्या सणाची परंपरा, बैल शेतकऱ्यांचा मित्र असून तो शेतीची सर्व कामे करण्यासाठी मदत करतो. श्रावण अमावस्याला पोळा सण महाराष्ट्रात राज्यात उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी बैलांना सजवून त्याची सवाद्य मिरवणूक गावातून काढली जाते. बैलांना त्या दिवशी कोणतेही काम करू दिले जात नाही. त्यांना सायंकाळी पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो व सहकुटुंब शेतकरी सुग्रास भोजन करतात. सदर उपक्रम शाळेत राबवल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष नानासाहेब पाटील, उपाध्यक्ष निवृत्ती गायकर, सचिव संजय पाटील, सीताराम जगताप, लक्ष्मण मापारी, संचालिका पुष्पाताई दरेकर, पंचायत समिती सदस्या रंजनाताई पाटील, संचालिका व भारतीय जनता पार्टी शहर अध्यक्षा नीताताई पाटील, संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैष्णवी पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. शाळेचे मुख्याध्यापक अनिस काजी यांचे मार्गदर्शनाखाली दफ्तरमुक्त शनिवार संबंध वर्षभर राबवण्यात येतो. राजाराम जाधव यांनी उपक्रमाची व बैलपोळा सणाची माहिती दिली.
राष्ट्रीय सणांबरोबर धार्मिक सणांची माहिती व्हावी या दृष्टिकोनातून आज आमच्या I S O मानांकन प्राप्त जिजामाता प्राथमिक शाळा लासलगावमध्ये आम्ही रंगभरण हा उपक्रम सादर केला. ग्रामीण भागामधील विद्यार्थी जास्त असल्यामुळे बैलचं चित्र आम्ही मुलांकडून रंगवून घेतलं. यामध्ये आम्ही दोन गट केले, एक दुसरी आणि पहिलीचा एक गट केला आणि तिसरी चौथीचा एक गट केला. मुलांना बैलाचं स्केच देऊन त्यांच्याकडून विविध रंगाने ते रंगवून घेतलं. त्याच पद्धतीने आम्ही आमच्या शाळेमध्ये दप्तरमुक्त अंतर्गत विविध उपक्रम राबवत असतो. व्यावसायिक असतील, त्याच पद्धतीने काही जे कलाकार असतील परिसरामध्ये त्यांना या शाळेमध्ये बोलून मुलांना त्यांच्या व्यवसायाची ओळख आम्ही या दप्तरमुक्त उपक्रमाच्या अंतर्गत करून देत असतो. त्यामुळे मुलांची शनिवारी जी काही हजेरी आहे ती वाढलेली आहे. त्याच पद्धतीने त्यांचा अभ्यासातील जो काही रस आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने मुलं घेऊ लागलेले आहेत. आम्हाला या दप्तरमुक्त उपक्रमाचा अतिशय चांगल्या पद्धतीने फायदा होत आहे आणि शाळेचं जे काही आम्ही जे उपक्रम घेतो त्या उपक्रमांना परिसरामध्ये प्रसिद्धी मिळत असून गावाकडून पालकांकडून याचं अतिशय कौतुक केलं जातं. संस्थेचे विविध जे काही घटक आहेत त्यांनी देखील या उपक्रमाला स्तुत्य उपक्रम असं असून शाळेसाठी त्याचा भरपूर.
शाळेचे उपशिक्षक कैलास भांबरे, दिलीप शिरसाट, सुहास बच्छाव, समीर देवडे, राजाराम जाधव, केदुबाई गवळी, हर्षदा बच्छाव, योगीराज महाले, बद्रीप्रसाद वाबळे, बाळासाहेब वाजे या सर्वांनी सक्रिय सहभाग घेत कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र जाधव, लासलगाव.